नमस्ते, मी उज्ज्वला महाराष्ट्र पुण्याहून. आज आपण छान टोमॅटोची रोपं लावणार आहे. टोमॅटोची रोपं मी गावावरून जी सापडली मला शेतामध्ये ती आणलेली आहे. कुंडीमध्ये रोपं कशी लावायची याबाबत आज आपण जाणून घेणार आहे. तर या चौकोनी कुंड्या आहेत आणि याला चांगली छिद्र पाडून घेतलेली आहेत. आता याच्यामध्ये सगळ्यात खालचा थर हा मी पालापाचोळ्याचा देणार आहे. जो काही अवतीभोवती झाडांचा पालापाचोळा पडतो तो याच्यामध्ये खालच्या थरात घातलेला आहे, ज्यामुळं पाणीसुद्धा वाहून जाईल एक्स्ट्राचं आणि हे डिकम्पोस्ट होऊन ह्याचं खतसुद्धा होईल. त्यानंतर माती आणि कोकोपीट यांचं समप्रमाणामध्ये मिश्रण घ्यायचं आपल्याला. कोकोपीट नसेल तर तुम्ही जो काही लाल विटांचा चुरा असतो त्याचा वापर याच्यामध्ये करू शकता आणि मातीमध्ये पाणी थांबणार नाही. कुंडीमध्ये रोपं लावताना कधीही माती थांबली नाही पाहिजे. या मिश्रण या मिश्रणामध्ये आपल्याला महत्त्वाचं म्हणजे बुरशीनाशक घालायचं आहे. तर बुरशीनाशक साफ नावाची एक बुरशीनाशक मिळते आणि ज्याचा वापर मी करणार आहे. तर थोडीशी बुरशीनाशक याच्यामध्ये टाकायची आणि हे मिक्स करून याचा आपल्याला छान लेअर बनवायचा आहे या जो काही पालापाचोळा आहे त्याच्यावरती. आणि आता रोपं किती चांगली आहे ते बघते मी. एक हे तर पूर्ण खराब झाले, तरी एका कोपऱ्यामध्ये लावून ठेवते, जर जगलं तर याला काढून आपण दुसरीकडे लावू शकतो. चार छान रोपं आहेत, चार पाच आहेत. तर ही पाच रोपं एकाच ह्याच्यामध्ये लावायची नाहीये. टोमॅटो किंवा भाजीपाल्याच्या रोपासाठी बारा इंचाची मिनिमम कुंडी लागते आणि जास्तीत जास्त तुम्ही चौदा ते सोळा इंचाची घेऊ शकता. तर इथे ही चौकोनी आहे, त्यामुळं अंदाज येण्यासाठी आपण एका कुंडीमध्ये दोन रोपं लावूया. इथं एक मोठं आणि एक छोटं. बाकी आत्ता कोणतंही खत मी मिक्स केलेलं नाही आहे, कारण माती जी आहे ती जुन्या रोपांची माती होती आणि जिच्यामध्ये ऑलरेडी खतं वगैरे होती. मग उगाचच आत्ता प्राथमिक अवस्थेमध्ये जास्त खतं घालून उपयोग नाही. आपल्याला रोप जगवणं महत्त्वाचं आहे. लगेचच खूप खतं टाकली तर रोपाला शॉक बसू शकतो आणि रोप खराब होऊ शकतो. तर अशीच दोन बाकीची रोपं मी लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. ही पाचही रोपं लावून झालेली आहेत. एका कुंडीमध्ये दोन दोन लावली आहेत दोन कुंड्यांमध्ये आणि एका कुंडीमध्ये एकच लावलेलं आहे. आपल्याला रिझल्ट कळतील एका कुंडीला दोन रोपं छान वाढतात की एकच रोप छान वाढतं. आता ही रोपं आपल्याला सावलीमध्ये ठेवायची आहेत. पाणी व्यवस्थित घालायचं आहे. पहिलं हिवाळा आहे त्यामुळं दुसऱ्या पाण्याची घाई अजिबात करायची नाही. पहिलं पाणी व्यवस्थित घातल्यानंतर रोपं सावलीत ठेवायची. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हिवाळ्यामध्ये नक्की झाडं लावा, ज्यामुळं ऑर्गॅनिक भाजीपाला खायला मिळेल.